मित्रांनो, बघू शकता समोरच भैरव नावाजलेला बैल आलाय मैदानामध्ये. नमस्कार मित्रा, अ, कुठून आलाय?
नमस्कार नमस्कार. आपला सरळगावचा हरण्या ग्रुप सरळगाव.
हरण्या ग्रुप सरळगाव यांचा मित्रांनो बैल आलाय. अ, काय बोलू शकतो आपल्या बैलाबद्दल?
काय बुवा तरी आता अपेक्षा तर काय ना, आता बघू आजच्या अपेक्षा काय करतो तो आपल्या बैलांनी.
अ, आज पायरा वगैरे कोण आहे?
आज पहिला लपून एक
एक बैल सांगून म्हणजे लपून आहे आणि आ- दाखवून आहे काय?
हा बिंजोरची गाडी.
बिनजोडची गाडी आहे मित्रांनो. अ, गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण असणार?
आपला किरण ड्रायव्हर.
ड्रायव्हरबद्दल काय बोलू शकतो तू?
ड्रायव्हरबद्दल काय बोलायचं, ड्रायव्हरचा बोलला तर कमी आहे ड्रायव्हरला.
आणि आपला बैल घाटा वगैरे कोणच्याकडे असतो?
घाटो आपला नवनाथ शेठ.
आणि घाटावर कोणकोणत्या बैलांच्यामध्ये पळाला आपला बैल?
घाटो विराट एकेचाळीस एकेचाळीस लक्षा व अनेक बैलांचा पळाला आहे.
आणि हिंदकेसरी मित्रांनो बैल सेकंदामध्ये पळतो ना?
हिंदकेसरी हिंदकेसरी सेकंदामध्ये नांद नाही आता सेकंदामध्ये.
आणि गाड्या म्हणजे बक्षिसा वगैरे काय असतात तिकडे?
बक्षिसामध्ये ट्रॉफी आहे, एक एक बुलेट जिंकलेला आहे तो.
मित्रांनो, बुलेटचा मानकरी झाला बैल. आणि बिंजोडला आता इकडे खाली कधी उतरवला?
बिंजोरला आता दोन महिने झालं.
अ, दोन महिन्यामध्ये किती गाड्या वगैरे झाल्या?
बी जून महिन्यामध्ये अं, तीन वेळा बिंजोर यायला, तीन वेळा जोर झाला नाही तर दोन गाड्या झाल्या एक महिन्यात.
आणि याला खुराक वगैरे काय असतो घरी?
त्याला खुराक आपला मशीनचा खुराक.
मशीनचा खुराक काय मित्रांनो? हिरवा वगैरे काय असतो याला?
हिरवं काय नाही, फक्त कुटी.
नुसता पेंडा वगैरे कुठे. मित्रांनो, बघू शकता कसा खुराक वगैरे नाही, पण अ, मालकाच्या नावासाठी मित्रांनो बैल पळतो. आणि शिंगाला पण मित्रांनो काय तर लागला वाटतंय.
शंभर टक्का ग्रुपचं नाव आहे तो आमचा हारण्याचा, आमच्या हारण्याची तेवढी अपेक्षा होती ना, आता तेवढी अपेक्षा वाघ पूर्ण करणार.
तर नक्कीच मित्रा गुलाल वगैरे घ्या आणि असा सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला.
शंभर टक्का दादा, तुला नाही तेव्हा नाही तेव्हा बोलत तेव्हा तू किती पण वेळा आमच्या जवळ आलेले, तुझा तुझा धन्यवाद करतो मी.
नक्कीच मित्रा, अ, तुमचं मनापासून धन्यवाद. अ, नक्कीच गुलाल घ्या.